पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील नामांकित शैक्षणिक संस्था म्हणून नावलौकिक असलेल्या नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या नूतन महाविद्यालयात तृतीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या 21 वर्षीय विद्यार्थिनी गायब झाली असून मुलीच्या वडिलांनी दिलेल्या खबरेवरून 22 मे रोजी दुपारी 1 वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. मार्च 2025 ते मे 2025 दरम्यान या नूतन महाविद्यालयाच्या तीन विद्यार्थिनी अशाच प्रकारे बेपत्ता झाल्याने पालकांनी मिसिंग दाखल केल्या आहेत. 22 मे रोजी 21 वर्षीय विद्यार्थिनी बेपत्ता झाल्यानंतर सेलूसह शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. रेणाखळी, तालुका पाथरी येथील 21 वर्षीय विद्यार्थिनी शहरातील एका कॉलनीमध्ये राहते. घटनेच्या दिवशी 19 मे रोजी सकाळी 9 वाजता नूतन महाविद्यालय येथे कॉलेजच्या कामासाठी वडिलांनी सोडले असता घरच्यांना काहीही न सांगता ही 21 वर्षीय विद्यार्थिनी निघून गेली. या विद्यार्थिनीच्या पालकांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर परत न आल्यामुळे मुलीच्या वडिलांनी दिलेल्या खबरेवरून मिसिंग क्रमांक 21/2025 दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. दरम्यान शहरातील एकाच महाविद्यालयातील 3 महिन्यात तीन विद्यार्थिनी गायब झाल्या असल्याने सेलूसह शैक्षणिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.